एक दुःखद बातमी येते नाशिक शहर पोलीस दलासाठी. वणी नाशिक महामार्गावर ओझरखेड शिवारात हॉटेल श्रीहरीजवळ मंगळवारी रात्रीच्या सुमारास एक अपघात झालाय. या अपघातामध्ये नाशिक शहर पोलीस दलातील दोन हवालदारांचा मृत्यू झालाय. यामध्ये एका महिला पोलीस कर्मचाऱ्याचाही समावेश आहे. नाशिक पोलीस आयुक्तालयातील मोटर वाहन परिवहन विभागात कार्यरत असणारे पोलीस हवालदार ज्ञानेश्वर नामदेव रौंदळ तसेच रेणुका भिकाजी कदम या दोघांचाही अपघातात मृत्यू झालाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ज्ञानेश्वर रौंदळ यांची पोलीस आयुक्तालयातील मोटर वाहन विभागात तांत्रिक म्हणून नेमणूक होती, तर रेणुका कदम यांची याच विभागात तांत्रिक मदतनीस म्हणून नेमणूक होती. दोघेही मंगळवारी रात्री परतीच्या प्रवासासाठी व्हर्ना कार एम एच पंधरा डी एम एक्क्याण्णव त्र्याऐंशीने नाशिकच्या दिशेने येत असताना वणी दिंडोरी रोडवरील ओझरखेड शिवारातील हॉटेल श्रीहरी जवळ विरुद्ध दिशेने भरधाव वेगात आलेल्या महिंद्रा कंपनीच्या मॅक्स काळी पिवळी जीपने जोरदार धडक दिली. चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झालाय. या अपघातात दोघेही गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच वणी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या दोघांनाही उपचारासाठी वणी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केले. वणीचे पोलीस नाईक मुजम्मिल उस्मान देशमुख यांनी याबाबत फिर्याद दिली. वणी पोलिसांनी जीपचालक अरुण रामचंद्र गायकवाड, ओझरखेड, तालुका दिंडोरी याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. रौंदळ यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, मुलगी असा परिवार आहे, तर रेणुका कदम यांच्या पश्चात पती, एक मुलगा असा परिवार आहे. या दोनही पोलीस कर्मचाऱ्यांच्या अपघाती निधनाने नाशिक शहर पोलीस दलावर शोककळा पसरली आहे. Star twenty four fast news साठी माधव खाबिया सह पंकज बच्छाव, नाशिक ग्रामीण.